दरम्यान आपण पुढची बातमी पाहूया. बातमी भिवंडीतून आहे. शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभारण्यात आलंय. या मंदिराचं लोकार्पण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते होणार आहे. या लोकार्पण सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपस्थित राहणार आहेत.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या परिसरात उभारण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो हे मंदिर आणि हे मंदिर भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या परिसरात उभारण्यात आलेलं आहे. जवळपास 1.5 एकरामध्ये हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. चारही बाजूला तटबंद या ठिकाणी आहे आणि एक भला मोठा गेट या ठिकाणी आपण बघू शकतो. संपूर्ण हा जो मंदिर आहे तो मंदिर एखाद्या किल्ल्या गड किल्ल्याप्रमाणे उभारण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. शिवक्रांती प्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून हे मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. त्यांचं संकल्पना अशी होती की महाराष्ट्रातील जे गडकिल्ले आहेत त्यांचं संवर्धन कसं करता येईल यासाठी प्रयत्नातून, या संकल्पनेतून हा मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि या मंदिराचं लोकार्पण सोहळा आज रोजी या ठिकाणी पार पडत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. विशेषतः या ठिकाणी आपण जर बघितलं तर या लोकार्पण सोहळ्यादरम्यान अनेक मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील शिवभक्त असतील, सगळे या ठिकाणी हजेरी लावणार आहेत. विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे देखील या ठिकाणी या उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. अनेक मंत्री या लोकार्पण सोहळ्याला उपस्थिती आपली दर्शवणार आहेत आणि काही वेळातच या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं हेलिकॉप्टर या ठिकाणी लँड होणार आहे आणि त्यानंतर त्यांच्या हस्ते या लोकार्पण सोहळा या ठिकाणी या मंदिराचा होणार आहे. विशेषतः आपण जर बघितलं तर या मंदिराची जवळपास संपूर्ण उंची जी आहे ती 54 फूट आहे आणि जो दरवाजा आहे तो 42 फुटाचा आहे. चारही बाजूला या ठिकाणी तटबंद बनवण्यात आले आणि त्याच्या खाली आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरती आधारित असलेलं जे काही जीवन चरित्र असेल ते सर्व या ठिकाणी रेखाटण्याचं काम करण्यात आलेलं आहे. विविध कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी या लोकार्पण सोहळ्यादरम्यान करण्यात येत आहे. होम हवन पूजा वगैरे सगळे या ठिकाणी चालू आहे. मात्र आज भव्य लोकार्पण सोहळा भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडणार आहे. अनिल वर्मा, ABP माझा, भिवंडी.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.